Kala Darpan news.
कोल्हापूर-सांगली महामार्गाचं रखडलेलं काम तात्काळ पूर्ण करावे, अन्यथा तीव्र जनआंदोलन उभारण्याचा इशारा. शक्तीपीठ महामार्गास विरोध कायम ठेवण्याची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची स्पष्ट भूमिका. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने हातकणंगले तालुक्यातील विविध गावातील शेतकरी आणि नागरिकांच्या वतीने हातकणंगले बसस्थानकासमोर राज्य शासनाच्या विरोधात निदर्शने करून तहसीलदार सुशील कुमार बेल्हेकर यांच्याकडे निवेदन सादर करून राज्य सरकारच्या उदासीन कारभाराविरोधात निषेध नोंदवण्यात आलाय. हे निवेदन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा प्रमुख श्री संजय चौगुले यांच्या नेतृत्वाखाली देण्यात आले असून त्यामध्ये कोल्हापूर सांगली महामार्गाचे रखडलेले काम तात्काळ पूर्ण करण्याची तसेच गरज नसलेला शक्तीपीठ महामार्ग रद्द करण्याची जोरदार मागणी करण्यात आली आहे. गेल्या दहा वर्षांपासून कोल्हापूर सांगली महामार्गाचं काम अपूर्ण असून या मार्गाचा उपयोग दररोज हजारो नागरिक, शेतकरी, कामगार, विद्यार्थी करत असतात. परंतु महामार्गावरील अर्धवट कामांमुळे अपघात, वाहतूक कोंडी, रस्त्यांची दुरावस्था, धूळ प्रदूषण यांसारख्या समस्या गंभीर बनल्या आहेत. हे अपूर्ण काम केवळ प्रशासनाच्या अकार्यक्षमतेचं प्रतीक ठरलंय. विशेषतः महामार्गासाठी अधिग्रहित केलेल्या जमिनींचा मोबदलाही अनेक शेतकऱ्यांना अद्यापही मिळालेला नाही. काही शेतकऱ्यांना मोबदल्याशिवाय शेतीपार हद्द शेतीपासून हद्दपार करण्यात आलं असून त्यांची उपजीविका धोक्यात आली आहे. याबाबत वारंवार निवेदन देऊनही शासनाने केवळ आश्वासनांची टोलवाटोलव केली आहे. तसेच भविष्यातील शक्तीपीठ महामार्गाच्या प्रस्तावालाही नागरिक आणि शेतकरी मोठ्या प्रमाणात विरोध दर्शवत आहे. सुमारे शहाऐंशी हजार कोटी रुपये खर्चाच्या या नव्या गरज नसलेल्या महामार्गासाठी भूसंपादन होणार असल्याची शक्यता असून यामुळे शेती, पर्यावरण, वनसंपदा आणि गावांचे जीवनमान धोक्यात येणार आहे. यामुळेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने या प्रकल्पाला सुरुवातीपासूनच स्पष्ट विरोध दर्शवलाय व तो इथून पुढे देखील कायमस्वरूपी राहील. या पार्श्वभूमीवर श्री संजय चौगुले यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले की गेली अनेक वर्ष रखडून पडलेल्या कोल्हापूर सांगली महामार्गाचं काम तात्काळ पूर्ण व्हावं. हे काम रखडण्यामागे कारणीभूत असणाऱ्या कंत्राटदारांना काळ्या यादीत टाकून त्यांच्यावर योग्य ती कारवाई करावी, अन्यथा शिवसेना पक्षाच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा. तसेच शक्तीपीठ महामार्गामुळे ग्रामीण भागातील शेती उद्ध्वस्त होणार असून हजारो शेतकरी कुटुंबे आणि घरं उद्ध्वस्त होतील, पर्यावरणाची अपरिमित हानी होईल. त्यामुळे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची भूमिका स्पष्ट आहे. जोपर्यंत हा शक्तीपीठ महामार्ग कायमचा रद्द होत नाही तोपर्यंत या महामार्गाला कायमस्वरूपी विरोध करणार आहोत. ग्रामीण जनतेवर अन्याय होऊ देणार नाही. यावेळी राज्य सरकार विरोधात दिलेल्या विविध घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. यामध्ये आमच्या मागण्या मान्य करा, नाहीतर खुर्च्या खाली करा, कोल्हापूर सांगली महामार्ग लवकरात लवकर पूर्ण करा, शक्तीपीठ महामार्ग रद्द झालाच पाहिजे अशा घोषणा देण्यात आल्या. या निवेदनातील प्रमुख मागण्या पुढील प्रमाणे: कोल्हापूर सांगली महामार्गाचं रखडलेलं काम तात्काळ पूर्ण करावं, महामार्गासाठी घेतलेल्या सर्व जमिनींचा चौपट मोबदला संबंधित शेतकऱ्यांना तातडीने द्यावा, शक्तीपीठ महामार्गाच्या नव्या प्रस्तावास नागरिक व शेतकऱ्यांचा तीव्र विरोध असल्याने तो कायमस्वरूपी रद्द करावा, महामार्गाच्या रखडलेल्या कामामध्ये दोषी कंत्राटदारांना काळ्या यादीत टाकून त्यांच्यावर कठोर कारवाई करावी.
या मागण्या त्वरित मान्य झाल्या नाहीत तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नेतृत्वाखाली तीव्र जन आंदोलन छेडण्यात येईल. रस्त्यांवर उतरून लोकशक्तीने शासनाच्या उदासीनतेचा निषेध केला जाईल, असा इशारा यावेळी देण्यात आलाय. आंदोलनादरम्यान विविध पदाधिकारी आणि शिवसैनिकांनी आपल्या मनोगतामधून राज्य शासनाविरोधात संतप्त भावना व्यक्त करत राज्य शासनाचा जाहीर निषेध नोंदवलाय. या आंदोलनादरम्यान माजी जिल्हा परिषद सदस्य महेश चव्हाण, पंचायत समिती सदस्य पिंटू मुरुमकर, माजी पंचायत समिती सदस्य अनिल खवरे, युवासेना जिल्हा प्रमुख स्वप्नील मगदूम, उपतालुका प्रमुख बाबासाहेब शिंगे, युवासेना तालुका प्रमुख देवाशीष भोजे, युवासेना तालुका प्रमुख योगेश चव्हाण, संदीप दबडे, हातकणंगले शहर प्रमुख धोंडीराम कोरवी, पेठ वडगाव शहर प्रमुख संदीप पाटील, अभिनंदन सोळंकुरे, प्रसाद पाटील, सुरेश खोत, शरद पवार, उदयसिंग शिंदे, सागर चोपडे, सागर जाधव, रमेश शिंदे, अरुण घाटके, श्रीकांत निकम, अमर पाटील, भानुदास पाटील, सूरज पाटील, हनुमंत कोळी, दीपक वासुदेव, रोहन शृंगार, धनाजी पाटील, संदीप भंडारे, सुहास माने, दादासो कमते, विजय पाटील, राजेंद्र उगडे, उमेश लोंढे, उमेश शिंदे, मोहन पवार, सचिन चौगुले, महावीर पाटील, रवींद्र पाटील, अक्षय लोंढे, राजू दरवेशी, संतोष शिंगाडे, अशोक खोत, हरी पुजारी, अमोल कुंभार, योगेश दबडे, बाळासो जाधव, तानाजी नर्मदे, बाळासो नाईकवडे यांच्यासह शिवसैनिक, युवासैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणवीस या काळात कोल्हापूरचे सुपुत्र असणाऱ्या राज्याचे दोन नंबरचे मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांच्याकडे हे सार्वजनिक बांधकाम खाते असून देखील हा रस्ता पूर्ण होऊ शकला नाही. हेच या भाजप सरकारचं अपयश असून कोणतीही योजना पूर्ण करण्याची क्षमता नसताना फक्त नव्या घोषणा करणे आणि सामान्य जनतेला फसवणे हाच उद्योग या फसव्या भाजप सरकारने सुरू केला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.